आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील पाच मोठ्या बँकेच्या खातेदारांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कोणत्याही बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये बचत खाते उघडता तेव्हा तुम्हाला मिनिमम बॅलन्स अर्थात किमान शिल्लक रक्कम खात्यात ठेवण्याचा नियम सांगितला जातो. म्हणजे नियम तुमच्यावर लागू होतो. जर का तुम्ही मिनिमम बॅलन्स खात्यात ठेवला नाही तर बँक तुमच्याकडून मोठा दंड आकारते. अलीकडेच देशातील एक मोठी प्रसिद्ध खाजगी bank I C I C I minimum balance वरून खूपच चर्चेत आली होती, कारण I C I C I बँकेने मिनिमम बॅलन्स दहा हजार रुपयांवरून पन्नास हजार रुपये केले होते. मात्र ग्राहकांच्या रोषानंतर बँकेने हा निर्णय मागे घेतला आहे. काही बँकांच्या मते खातेधारकांना चांगली व उत्तम सेवा देण्यासाठी मिनिमम बॅलन्स आवश्यक आहे, कारण एटीएम नेटवर्क, सुरक्षित मोबाईल बँकिंग ॲप्स, चेकबुक, आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास सेवा यासारख्या सुविधांवर बँकांचा मोठा खर्च होतो. मात्र अशातच पाच बँकेच्या खातेधारकांसाठी मोठी गुड न्यूज समोर आली आहे. नंबर एक, B O B bank of Baroda. जर का आपण बँक ऑफ बडोदाचे खातेधारक असाल तर तुमच्यासाठी चांगली बातमी समोर आली आहे. बँक ऑफ बडोदाने झिरो बॅलन्स सुविधा सुरू केली आहे. आता खातेदारांना सामान्य बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता नाही. बँक आता ग्राहकांकडून या संबंधित कोणत्याही प्रकारचा दंड आकारणार नाही. हा नियम बीओबीने एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू केला आहे. नंबर दोन, कॅनरा बँक. देशातील सरकारी बँकांपैकी एक कॅनरा बँकेने आपल्या खातेदारांसाठी मोठी गुड न्यूज दिली आहे. बँकेने सर्व प्रकारच्या बचत खात्यांसाठी किमान शिल्लक न ठेवण्यासंबंधीचे चार्जेस पूर्णपणे माफ केल्याची घोषणा अलीकडेच केली आहे. म्हणजेच आता कॅनरा बँकेच्या ग्राहकांना त्यांच्या बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता नाही. हा नवीन नियम एक जून दोन हजार पंचवीस पासून देशभरात लागू देखील करण्यात आला आहे. कॅनरा बँकेच्या नियमित पगारी एन आर I खात्यांसह सर्व प्रकारच्या खात्यावर A M B average monthly balance न ठेवल्यास कोणत्याही प्रकारचा दंड आकारला जाणार नाही. नंबर तीन, इंडियन बँक. कॅनरा बँकेनंतर आता इंडियन बँकेने देखील आपल्या देशभरातील कोट्यावधी खातेधारकांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. इंडियन बँक आता बचत खात्यात मिनिमम बॅलन्स न ठेवल्यास खातेदारांकडून कोणतेही शुल्क आकारणार नाही. म्हणजेच आता बँक खात्यात पुरेसे पैसे नसतील तरी सुद्धा खातेधारकांना कोणताही दंड भरावा लागणार नाही. या निर्णयाचा ग्राहकांना मोठा फायदा होणार आहे, कारण त्यांना खात्यात किमान शिल्लक ठेवण्याची चिंता करावी लागणार नाही. इंडियन बँकेने त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक पोस्ट करून याबद्दलची माहिती सर्व ग्राहकांना दिली आहे. इंडियन बँकेने म्हटले आहे की तुमचा पैसा तुमचा नियम, आता तुम्हाला किमान शिल्लक रक्कम ठेवण्याची गरज नाही व यासाठी तुमच्याकडून कोणताही दंड आकारला जाणार नाही.
नंबर चार, S B I म्हणजे state bank of India.
S B I बँकेच्या सर्व बचत खातेधारकांसाठी मोठी खुशखबर. अलीकडेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका ग्राहकाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून अर्थात ट्विटर हँडलवरून ट्विट करून बचत खात्यात कमीत कमी किती पैसे ठेवावे लागतील, अर्थात सेव्हिंग अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागेल असा प्रश्न भारतीय स्टेट बँकेला विचारला होता. या खातेदाराच्या प्रश्नाला उत्तर देताना भारतीय स्टेट बँकेने गुरुवारी म्हणजेच गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी स्पष्टपणे सांगितले की खातेदारांना आता बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. म्हणजेच आता तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे नसले तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड द्यावा लागणार नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाने ही जाचक अट अकरा तीन दोन हजार वीस पासूनच रद्द केली आहे, म्हणजे काढून टाकली आहे. मात्र बऱ्याच ग्राहकांना याबद्दलची पुरेशी माहिती नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या निर्णयामुळे देशभरातील कोट्यावधी खातेधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
नंबर पाच, P N B Punjab National Bank.
Punjab National बँकेने आपल्या देशभरातील खातेधारकांसाठी मोठा दिलासा दिला आहे. बँकेने मोठा निर्णय घेतला आहे. आता बचत खात्यात किमान शिल्लक म्हणजे मिनिमम बॅलन्स न ठेवल्यास तुम्हाला कोणताही दंड द्यावा लागणार नाही. पीएनबी बँकेचा यामागचा मुख्य उद्देश हा अधिकाधिक लोकांना, जसे की महिला, शेतकरी, कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना बँकेशी जोडणे होय. हा नियम एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू देखील करण्यात आला आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.